मित्रांनो, स्टार प्रवाहावर स्टार प्रवाह पुरस्कार सोहळा 2025 हा नुकताच पार पडलेला आहे. यामध्ये स्टार प्रवाह वाहिनीच्या सर्व मालिकेंमधले कलाकार उपस्थित होते, पण यामध्ये Tejashree Pradhan ही कुठेच दिसली नाही. पण आता यावरतीच Tejashree Pradhan ही स्टार प्रवाहाच्या कार्यक्रमामध्ये का उपस्थित झाली नाही याबद्दल समजलेलं आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, Tejashree Pradhan आपल्याला premachi ghost मालिकेत दिसलेली, पण तिने काही कारणास्तव premachi ghost मालिकेला रामराम ठोकलेलं आहे. पण यानंतर तेजश्री स्टार प्रवाह पुरस्कार सोहळ्यामध्ये का नाही दिसली असा प्रश्न तिच्या चाहत्यांना पडलेला आहे. तर मित्रांनो, तेजश्रीने रागामध्ये premachi ghost मालिका सोडलेली, तसेच तिला स्टार प्रवाह या वाहिनीने सुद्धा बोलवलं होतं, पण तेजश्रीने येण्यास नकार दिला. माझ्या भूमिकेसोबतच माझा स्टार प्रवाहाचा प्रवास संपलेला आहे. नवीन भूमिका भेटल्यावरती आमचं नातं पुन्हा जुळेल, तेव्हा मी नक्की स्टार प्रवाहाच्या पुरस्कार सोहळ्यामध्ये दिसेल. तर मित्रांनो, तुम्ही तेजश्रीला स्टार प्रवाहावर मिस करतायत का ह्या मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.